आपण पाहत आहात policekiaawaj news channel. विधान परिषद सदस्य माननीय परिणय फुके यांनी विधान परिषदेत गोसीखुर्द प्रकल्पग्रस्तांच्या मूलभूत समस्यांना वाचा फोडत असताना सांगितले की.
परिणय फुके.
माननीय सभापती महोदय, धन्यवाद. लक्षवेधी क्रमांक दहा.
मंत्री महोदय.
छापल्याप्रमाणे.
माननीय सभापती महोदय, गोसीखुर्द प्रकल्प ज्या संदर्भात माझी लक्षवेधी आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा प्रकल्प आहे. अठरा हजार पाचशे कोटी रुपये खर्च करून हा प्रकल्प तयार करण्यात आलेला आहे. हा राष्ट्रीय प्रकल्पाचा दर्जा या प्रकल्पाला मिळालेला आहे आणि जवळपास अडीच लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली या प्रकल्पामुळे आलेली आहे. या धरणाची या धरणाला बनवण्याकरता अनेक शेतकऱ्यांनी आणि अनेक गावकऱ्यांनी आपले घरं दिले, आपल्या शेत्या दिल्या, आपल्या शेतजमिनी दिल्या आणि म्हणून हा प्रकल्प एक महत्वाकांक्षी प्रकल्प इथे उभा झाला, जो विदर्भाच्या शेती व्यवसायासाठी व अर्थव्यवस्थेसाठी फार मोठ्या फायद्याचा प्रकल्प तयार झालेला आहे. या धरणाची उंची वाढ उंची व व्याप्तीमध्ये वाढ केल्यामुळे अनेक गावांचा आणि शेत्यांना याचं नुकसान झालं आणि या प्रकल्प इतका महत्वपूर्ण आहे की संपूर्ण विदर्भाची सिंचन सोय करणारा हा प्रकल्प आहे, जो आता अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचा वेनगंगा नळगंगा नळगंगा जोड नदीजोड प्रकल्प आहे, तो या गोसीखुर्द धरणावर डिझाईन करण्यात आलेला आहे. या प्रकल्पामध्ये जवळपास अठरा हजार चारशे चौवेचाळीस कुटुंब बाधित झाले आणि एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे त्या कुटुंबांना एकमुश्त दोन लाख नव्वद हजार नोकरीऐवजी एकमुश्त दोन लाख नव्वद हजार रुपये देण्यात आले.
नावच आले, आमचे गटनेतेच नाही आहेत आज.
पण ते दोन लाख नव्वद हजार रुपये हा फा, ही फार तुटपुंजी रक्कम आहे. एम ई आर जी यांनी ज्यावेळेस मी ते दर प्रमाण काय कोणत्या आधारे हे दोन लाख नव्वद हजार रुपये शासनाने त्यांना दिले, तर त्यात त्यांनी सांगितलं की एम ई आर जी एसच्या दराप्रमाणे म्हणजे हे शेतकऱ्यांना शेतमजुराचा दर्जा देऊन त्यांना पुढील वीस वर्षाकरता एकशे पंचेचाळीस रुपये रोजीप्रमाणे शंभर दिवस वर्षाचे शंभर दिवस रोज त्यांना काम त्याप्रमाणे वीस वर्षाचे दोन लाख नव्वद हजार रुपये अशी एक तुटपुंजी रक्कम शासनाच्या माध्यमातून त्यावेळेस देण्यात आली होती.
आज आहेच नाही त्याच्यावर. त्यांना विचारून घ्या, आल्यानंतर मग आपण उद्या शेवट. निरोप दिला पाहिजे.
आणि त्या काळात दोन हजार चौदा मध्ये कुठेही नोकऱ्या त्यावेळेस लागत नव्हत्या किंवा त्यावेळेस कोणती नोकरी बंदी होती, त्यावेळेस नोकर नोकर भरती बंद होती आणि त्यावेळेसच्या शासन निर्णयाप्रमाणे कोणत्याही नोकऱ्या नाही देणार हे धोरण त्यावेळेसचं राज्य शासनाचं होतं आणि म्हणून त्या.
आता त्यांनी म्हटलं नाही लावणार.